नमस्कार, पायल फिल्म एंटरटेनमेंट तर्फे मी आपलं स्वागत करीत आहे. आज मी तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील DD Kachole माध्यमिक विद्यालय श्रीरामपूर हे विद्यालय रयत शिक्षण संस्थेचे असून आज या शाळेचे मुख्याध्यापक माननीय सुनील साळवे सरजी यांनी आज मला इथे दानशूरा शैक्षणिक चित्रपट दाखवण्यासंदर्भात मीटिंगला बोलवलेले होते. छान चर्चा झाली सरांसोबत आणि या शाळेचे 1500पेक्षा जास्त विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात आहे. माननीय प्रिन्सिपल साहेब उपस्थित आहेत आणि त्यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आपला दानशूर शैक्षणिक चित्रपट जो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी बनवलेला आहे व ते भारताचे उत्तम नागरिक बनतील, हा चित्रपट दाखवण्याचा निर्णय त्यांनी आज घेतला. जानेवारी महिन्यामध्ये 9 आणि 10 तारखेला या 2 दिवसामध्ये हा शैक्षणिक चित्रपट या शाळेमध्ये दाखवला जाणार आहे. फार फार धन्यवाद सर, तुमचं आभारी आहे. थोडंसं मी शाळेचा थोडा सर्वे करून घेतो, म्हणजे हा व्हिडिओ आपल्याला सगळ्यांना पाहता येईल. 5वी ते 10वी विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात आहे. साधारणतः 1500 प्लस विद्यार्थी आहेत इथे. आणखी हा परिसर तुम्ही बघू शकता, ग्राउंड शाळेचं. आणि सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या शाळेची वेळ राहणार आहे. आणि हा शैक्षणिक चित्रपट पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात विद्यार्थी पाहू शकतील. पौर्णिमा टाइम्स आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जुडलात त्याबद्दल सर्वांचे आभार.